नमस्ते मित्रांनो, चला पुढचं प्रकरण आपल्याला घ्यायचं आहे मृदा. महाराष्ट्रातील ज्या मृदा आहे या मृदांची माहिती आपल्याला घ्यायची आहे. मृदा या टॉपिकमध्ये आपल्याला जे काही मुद्दे घ्यायचे, ज्या मुद्द्यांवरती प्रश्न असतो ते मुद्दे कुठले कुठले अगोदर ते मुद्दे आपण समजून घेऊ. यातलं पहिलं भाग आहे मृदामध्ये संकल्पना अगोदर समजून घ्यायची की मृदेची निर्मिती होती कशी. त्याच्यानंतर मृदेमध्ये कुठले कुठले या ठिकाणी मूलद्रव्य असतात की ज्या मूलद्रव्यामुळे मातीची सुपीकता निर्माण होत असते, पिकांना जे काही मूलद्रव्य लागतात ती कुठले कुठले मूलद्रव्य लागतात. त्याच्यानंतर मातीचे गुणधर्म, सुपीकता ठरवण्यासाठीचे जे गुणधर्म आहे, प्रॉपर्टीज म्हणतो आपण त्याला, ह्या प्रॉपर्टीज आपल्याला समजून घ्यायचं आहे गुणधर्मामधून. त्याच्यानंतर मृदेचे प्रकार, मातीचे जे वेगवेगळे प्रकार पाडले जातात ते प्रकार कुठले कुठले, त्या प्रकाराची माहितीचं वैशिष्ट्ये, गुणधर्म आपल्याला समजून घ्यायचे बघा. तर असे हे चार मुद्द्यावरती काम करायचं आहे आपल्याला. या मुद्द्यावरती या ठिकाणी माहिती घेण्याच्या अगोदर थोडक्यात लक्षात घ्या, हे आपलं महाराष्ट्राचं भूगोलचं हे पुस्तक आहे. महाराष्ट्रातल्या जेवढ्या काही परीक्षा होत आहे त्या परीक्षेतले प्रश्नही बघू शकता की या ठिकाणी या मुद्द्यावरती जे प्रश्न आले किंवा महाराष्ट्रातल्या भूगोलच्या कोणत्याही टॉपिकवरती प्रश्न आले तर याच पुस्तकातून जवळपास 99% प्रश्न आलेले आहेत. एकदा रीडिंग जरी केलं, अपडेट असलेलं पुस्तक आहे, एकदा रीडिंग जरी केली तर सगळ्या परीक्षेला कामं येऊन जाते. म्हणून या ठिकाणी माझी अपेक्षा राहील की तुम्ही आपल्या ह्या रेकॉर्डिंग बघत असतानाच या ठिकाणी पुस्तकही आपल्या समोर ठेवत चला. म्हणजे प्रकरण एकदा तुम्ही इथं बघून घेतलं की नंतर एकदा पुस्तकात नजर टाकली की जे मुद्दे जसे तसेच लक्षात राहून जाईल. ठीक आहे, चला मग या मुद्द्याकडे आपल्याला लक्षात घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला संकल्पना समजून घ्यायची की नेमकी मृदा म्हणजे काय. हे बघा, जशी पुस्तकात अगोदर व्याख्या असते तशी अगोदर व्याख्या समजून घ्यायची. पुस्तकात काय सांगितलेलं आहे, पृथ्वीवरील खडकांवर बाह्यकारकाचा परिणाम होऊन. आता बाह्यकारक म्हणजे काय, बाहेरून पृथ्वीवर कार्य करणारे कारक. बाहेरून कार्य करणारे कारक कुठले, ऊन, वारा, पाऊस. हे ऊन, वारा, पाऊस जे यांना म्हणायचं बाहेरून कार्य करणारे कारक असल्यामुळे त्यांना बाह्यकारक म्हणायचे. आणि अंतर्गत कारक कुठले असतात, तर पृथ्वीच्या पोटात तुम्ही जसं जाणार तसं तसं तापमान वाढत जाणार. दर 32 मीटरला 1 डिग्रीनं टेम्परेचर वाढतं. जसं जावं तसं तसं अंतर्गत भागातला दाब वाढतो. जसजसं अंतर्गत भागात जावं तसं तसं घनता वाढते. तर पृथ्वीच्या अंतर्गत भागामध्ये कार्य करणारे हे तीन कारक आहे, ऊन, आपलं वाढतं तापमान, वाढती घनता आणि वाढतं दाब. तसंच भूपृष्ठावर वरतून कार्य करणारे तीन कारक आहे, ऊन, वारा, पाऊस. तर बाहेरून कार्य करणारे कारक आहे म्हणून बहिर्गत कारक म्हणतात. आणि अंतर्गत भागातल्या भूकंप ज्वालामुखीसाठी कारणीभूत असलेले जे कारक आहेत त्यांना अंतर्गत कारक म्हणतात. तर अशा पद्धतीने हे दोन कारक असतात बघा. तर भूपृष्ठावर जे खडक आहे पृथ्वीवरती, त्या खडकावरती ऊन, वारा, पावसाची सातत्याने प्रक्रिया होते आणि जो काही खडक आहे त्याची तूटफूट होते आणि या खडकाची तूटफूट होऊन तयार होणारा मातीचा पातळ थर, तो मातीचा पातळ थर म्हणजेच मृदा आहे.
तर अशा पद्धतीनं ही जी काही मृदा तयार होते ही खडकापासून तयार होते. ठीक आहे. आणि खडक हे खनिजापासून तयार होतं. याचा अर्थ त्या खडकामध्ये काही खनिजं असतात, ते खनिजंसुद्धा मातीमध्ये मिसळलेले जातात. मग आता खनिजाचं प्रमाण जास्त असेल त्या खडकामध्ये तर मातीतही खनिजाचं प्रमाण जास्त येणार आणि जितकं जास्त खनिजाचं प्रमाण येणार तितकी मातीची सुपीकता कमी होणार. आपल्याला पुढं ते बघायचं आहे की कोणत्या मुद्द्यामुळं, कोणत्या मूलद्रव्यामुळं मातीची सुपीकता वाढत असते. ठीक आहे. तर हे मुद्दे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचे आहे. तर खनिज त्या खडकात असतात, ते खनिजच त्या मातीमध्ये मिसळले जात असतात आणि नंतर मग मिसळले जातात सेंद्रिय पदार्थ. म्हणजे सेंद्रिय पदार्थ म्हणजे काडी कचऱ्यापासून तयार होणारे जे खत आहेत ते खतं जमिनीत मिसळले जातात. जनावरांचे मलमूत्र जे असतात ते जमिनीत मिसळले जातात आणि या सगळ्या पदार्थांचंच मिळून तयार होणारे जे काही भाग आहे, पदार्थ जो आहे त्याला ह्युमस म्हणतो किंवा आपण त्याला सेंद्रिय पदार्थ म्हणत असतो. जमिनीची सुपीकता ठरवणारा हा बाहेरचा महत्त्वाचा कारक असतो सेंद्रिय पदार्थ. मग आता कोणतीही जमीन असू द्या, ती जमीन म्हणजेच माती, ती जमीन चार घटकाने तयार होत असते. कुठले कुठले चार घटक? त्यातला पहिला घटक येतो माती. जवळपास 45% माती असते बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर सेंद्रिय पदार्थ असतात. सेंद्रिय पदार्थ म्हटलं की ह्युमस म्हणतो आपण त्याला, हा 5% असतो बघा. त्याच्यानंतर हवा, हवा 25% आणि त्याच्यानंतर पाणी, पाणी 25%. अशा पद्धतीनं असे चार घटक आहेत. या चार घटकाने मातीची किंवा मृदेची निर्मिती होत असते बघा. तर सगळ्यात जास्त काय माती आहे 45%, हवा 25%, पाणी 25% आणि सेंद्रिय पदार्थ 5% असतात. तर या चार घटकाने मातीची निर्मिती होत असते, मृदेची निर्मिती होत असते. मग त्या मृदेमध्ये खनिजं असतात, ही खनिजं बनतात वेगवेगळ्या मूलद्रव्यापासून, म्हणजे मूलद्रव्य पण असतात बघा. मग आता या ठिकाणी मातीमध्ये जे काही अनेक मूलद्रव्य आहेत, आता मूलद्रव्य आपल्याला बघायची, ठीक आहे. पण त्या अगोदर हे लक्षात घ्या की मातीची निर्मिती खडकापासून आणि खडक तयार होतात खनिजापासून, खनिज तयार होतात मूलद्रव्यापासून. थोडक्यात मातीमध्ये मूलद्रव्य पण येतात, खनिजं पण येतात. ठीक आहे. आणि जितके मूलद्रव्ये आपल्याला पिकं घेण्यासाठी महत्त्वाचे असतात ती जितके जास्त येतील तितकी सुपीकता जास्त राहणार आणि जितकी मातीची सुपीकता त्याच्यावर डिपेंड राहणार तुमचं वनस्पती जीवन आणि वनस्पती जीवनावर अवलंबून राहणार प्राणी जीवन आणि या दोघांवर अवलंबून राहणार मानवी जीवन. म्हणून मानवी जीवन भरभराटीस त्याच ठिकाणी येईल ज्या ठिकाणी या ठिकाणी वनस्पती जीवन आणि प्राणी जीवन चांगले असेल आणि ज्या ठिकाणी आता त्या ठिकाणी वनस्पती जीवन राहील की ज्या ठिकाणी मृदा चांगली असेल. म्हणजे सगळ्या जीवनाचा मूळ काय असेल गाभा, तर मृदा, सॉईल. ठीक आहे. तर याच मृदेची माहिती आपल्याला इथून पुढे जायचं आहे. एका कालखंडातले लोक म्हणायचे माती म्हणजे काहीच नाही, म्हणून एखाद्या व्यक्तीला समजून सांगताना आपण म्हणतो तुला त्यातलं काही माती समजत नाही, याचा अर्थ तुला त्या मॅटरमधला काहीच समजत नाही. म्हणजे माती म्हणजे नथिंग, माती म्हणजे काहीच नाही.
पण आज शास्त्रज्ञ सांगतात की माती म्हणजे सर्व काही आहे. जर माती म्हणजे नथिंग आहे मग वाळवंटी भागातले वालुकामय माती बघा आणि मग तिथं लक्ष देईल, तिथं वनस्पती नाही, प्राणी नाही, तर थोडक्यात आमचं काही अस्तित्व त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मातीला सगळ्यात महत्त्व आहे. जो वनस्पतीचा आधार आहे तो माती, वनस्पतीवरती डिपेंड केलं जाणार प्राणी जीवन आणि वनस्पती प्राण्यांवरती अवलंबून केलं जाणार आपलं मानवी जीवन. म्हणून या सगळ्यांचा सार आधार जर काय असेल तर आपली ही माती. ठीक आहे. मग आता पिकं घेण्याकरता मातीमध्ये आपल्याला माहिती आहे भरपूर मूलद्रव्ये. मूलद्रव्याची संख्या आपण अगोदरही बोललेलो आहे की सर्वात सूक्ष्म भाग आहे. जसा आपल्या शरीराचा सर्वात सूक्ष्म भाग पेशी असतो तसा मृदेचा सर्वात सूक्ष्म भाग हा मूलद्रव्य असतात. आणि आतापर्यंत मानवाला 92 नैसर्गिक आणि 31 कृत्रिम मूलद्रव्ये आढळलेली. मग आता या मूलद्रव्यामध्ये सर्वात जास्त मूलद्रव्य कुठलं आहे तर मातीमध्ये सर्वात जास्त आढळतं ऑक्सिजन 46.6%. 2 नंबरला या ठिकाणी आहे सिलिका 28% जवळपास. 3 नंबरला येतं असतं ॲल्युमिनियम 8%, त्याच्यानंतर येतं असतं फेरस 7%, नंतर सोडियम. तर अशा पद्धतीनं पहिले 8 जे काही मूलद्रव्य आहेत ते पहिले 8 मूलद्रव्याची संख्या टोटल या ठिकाणी टक्केवारी जर बेरीज केली आपण तर 98% होते. म्हणजे 123 पैकी या ठिकाणी 8 मूलद्रव्याची जे प्रमाण आहे ते 98% आहे आणि उरलेले 2% उरलेले बाकीचे मूलद्रव्य येतात बघा. ठीक आहे. मग आता पिकं घेण्याकरता काही महत्त्वाचे मूलद्रव्य गरजेचे त्या मातीमध्ये असणं. ठीक आहे. आपल्याला पिकाच्या डायरेक्शन माती बघायची आहे आता. मग आता कोणते मूलद्रव्य या ठिकाणी मातीमध्ये असणं गरजेचे? आता जे मूलद्रव्य आहेत या मूलद्रव्याची 3 प्रकार पाडले जातात. कुठले कुठले? या ठिकाणी टोटल 20 मूलद्रव्याची गरज आहे. पिकं घेण्यासाठी 20 मूलद्रव्ये लागतात. 20 मूलद्रव्याचं विभाजन 3 भागात केलं जाते, हवा, पाणी आणि जमीन. हवेतून जे मूलद्रव्य मिळतात ते 2 मिळतात बघा. कुठले कुठले? ऑक्सिजन आणि कार्बन. पाण्यातून जे मिळतं ते एकच मूलद्रव्य मिळतं, कुठले? हायड्रोजन. आणि आता 2 आणि 1 3 झालं की उरलेले 17 हे मिळतात जमिनीतून. मग 17 जमिनीतून मिळतात, एक पाण्यातून मिळतं, एक 2 हवेतून मिळतात. असे मूलद्रव्याचं वर्गीकरण आपण या ठिकाणी करू शकतो. मग आता या ठिकाणी जमिनीतून जे काही मूलद्रव्य मिळतात त्याचे परत 3 पार्ट पाडायचे. कुठले कुठले 3 पार्ट पाडायचे? नंबर 1 प्राथमिक मूलद्रव्ये, नंबर 2 दुय्यम मूलद्रव्ये आणि नंबर 3 सूक्ष्म मूलद्रव्ये. प्राथमिक मूलद्रव्ये 3 आहे, ज्याला आपण NPK म्हणत असतो. दुय्यम मूलद्रव्ये 3 आहे, ज्याला आपण या ठिकाणी कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर म्हणत असतो. आणि उरलेले 11 मूलद्रव्ये सूक्ष्म मूलद्रव्ये आहेत बघा. मग 11 सूक्ष्म मूलद्रव्ये कुठली कुठली आहेत हे बघा, बोरॉन, लोह, मॅग्नीज, तांबे, जस्त, molybdenum, chlorine, cobalt, sodium, silicon आणि व्हेनेडियम. तर हे टोटल सूक्ष्म मूलद्रव्ये येतात बघा. आता सूक्ष्म मूलद्रव्ये आपण काय करत असतो, ज्यावेळेस बियांची पेरणी करतो, धान्याची पेरणी करतो, त्यावेळेस त्याला पांढरी पावडर लावत असतो, त्यातून बरेच सूक्ष्म मूलद्रव्ये मिळून जात असतात बघा. कधी कधी फवारणी करत असताना त्याच्यामध्ये पाण्यामध्ये 1-2 थेंब आपण या ठिकाणी सूक्ष्म मूलद्रव्ये टाकून देत असतो. तर सूक्ष्म मूलद्रव्ये खूप कमी प्रमाणात गरज आहे, तर ती 11 मूलद्रव्ये आहेत बघा. ठीक आहे. दुय्यम मूलद्रव्ये 3 आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. आणि प्राथमिक मूलद्रव्ये 3 येतात, NPK म्हणतो आपण त्याला, नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फेट, नत्र, स्फुरद आणि पालाश. सगळ्यात महत्त्वाची जी आहे ही प्राथमिक मूलद्रव्ये सगळ्यात महत्त्वाची असतात पिकासाठी. हे बघा, हवेतून जी मिळणार आहे ती काही विकत घेण्याची गरज नाही, देण्याची गरज नाही, पिके ऑटोमॅटिक घेऊन टाकतात. पाण्याची जी आहे पाण्यातूनच मिळून जातात, त्याला काही वेगळा काही खर्च करण्याची गरज नाही बघा. पण ही बाकीची मूलद्रव्ये या ठिकाणी पिकांना देताना ते विक्री खरेदी करूनच आणून द्यावं लागतात, त्यामुळे याच्यासाठी आपल्याला एक निश्चित निधी बाजूला काढून ठेवावाच लागतो प्रत्येक शेतकऱ्यांना. आणि यातही सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सगळ्यात महत्त्वाचं येतं प्राथमिक मूलद्रव्ये, ज्याला नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फेट म्हणत असतो, NPK म्हणतो आपण. आपले रासायनिक खतावरती NPK लिहिलेलं असतं बघा. ठीक आहे. तर या पद्धतीनं या ठिकाणी ही अशी मूलद्रव्ये लक्षात घ्यायची. मग याच्यामध्ये आपण काय करतो की NPKमध्ये आपल्याकडं आता ही काळी माती जी आहे आपल्याकडची, या काळ्या मातीमध्ये फक्त नायट्रोजनचं प्रमाण कमी आहे आणि बाकीचं सगळं प्रमाण आहे. मग पोटॅश आहे, फॉस्फेट आहे, चुना आहे, मॅग्नेशियम आहे, सगळं त्या मातीमध्ये असतं बघा. ॲल्युमिनियमचं प्रमाण आहे काही प्रमाणात, त्यामुळं नुसतं एक युरियाचं जास्तीत जास्त युरिया फेकतो, कारण युरियामध्ये सगळ्यात जास्त नायट्रोजन असतं, 46.6% नायट्रोजन असतं. तर अशा पद्धतीने युरियाची कमतरता आपल्याकडे नायट्रोजनची कमतरता आहे, म्हणून नायट्रोजन या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा पद्धतीनं ही मृदेमध्ये असलेली जी मूलद्रव्ये, ही मूलद्रव्ये आणि त्यांच्या कमतरतेमुळं काय काय होणार आहे तेही लक्षात घेऊ शकता. नायट्रोजन जी आहे याची कमतरता असेल तर त्यांच्या मुळा सडण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे साहजिकच वरती पीक पिवळं बनवण्याची शक्यता आहे बघा. म्हणून या ठिकाणी आपण जर नायट्रोजनचा पुरवठा केला किंवा युरिया फेकला तर मुळा होतात बळकट, मुळा बळकट झाले की पाणी धारण क्षमता वाढते आणि त्यामुळे पिकं हिरवेगार होऊन जात असतात बघा. ठीक आहे. स्फुरद आणि या ठिकाणी पालाश जी आहे ही पिकाची वाढ वृद्धी करण्याचं काम, क्वांटिटी जी आपलं क्वालिटी जी आहे ते क्वालिटी वाढवण्याचं काम करत असतं बघा.
तर अशा पद्धतीनं प्रत्येकाचं काम ठरलेलं आहे. या ठिकाणी जसं आपल्या शरीरामध्ये एखाद्या गोष्टीची कमतरता असेल तर व्यक्ती आजारी पडून जातो, त्याच पद्धतीने एवढ्या मूलद्रव्यापैकी एखाद्या मूलद्रव्याची कमतरता पडलीच तर यातून पिकाचं उत्पादनात घट होऊन जात असते. म्हणून ही मूलद्रव्ये माहिती असावी लागतात. आणि प्रयोगशाळेमध्ये ज्यावेळेस आपण माती पाठवतो त्यावेळेस ते हेच बघतात की याच्यामध्ये किती मूलद्रव्ये कमी आहे आणि कोणते मूलद्रव्ये कमी आहे, आणि त्यावेळेस ते शेतकऱ्याला सांगतात तुम्ही हे खत टाका. मग जैविक खत टाकायचं आहे, कंपोस्ट खत टाकायचं आहे, रासायनिक खत टाकायचं आहे, हे मग नंतर निर्णय घेतला जात असतो बघा. तर अशा पद्धतीनं हा आपला दुसरा मुद्दा येतो मूलद्रव्ये.